अजून काही गोष्टी आपणाला सांगितलेल्या आहेत की आपण जे मुलांचे बारशे करतो, तर बारशाच्या वेळी जर आपण ही तुळशीच्या माळेतला एक मणी मुलांचं ज्यावेळी बारसं करतो तो गळ्यात किंवा मनगटात बांधला, तो मुलगा, ते बाळ, ते मूल आयुष्यभर शाकाहारी माळकरी राहीन. बघा, हाही संदेश गर्भसंस्कारात, शिक्षण संस्कारात, मूल्य शिक्षणात काम करणाऱ्या भगिनींनी हा आदर्श नव्या पिढ्यांपर्यंत पोचवायचा आहे. यावर खूप बोलता येईल, परंतु वेळेची बंधनं आहेत. आणि पुंडलिकानं हेच हेरलं. इसवी सन 150 साली पुंडलिकासाठी परब्रह्म आले का. आपण जर एकादशीला आता नव्यानं एक प्रथा सुरू केलेली आहे, वीणावादन.